Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपलं किचन स्वच्छ असेल तर स्वयंपाक करायलाही मजा येते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. पण रोजच्या धावपळीत भांडे, स्टोव्ह, टाईल्स, सिंक हे साफ करणं खूप त्रासदायक वाटतं ना? आज मी तुम्हाला दाखवणार आहे असे पंधरा भन्नाट हॅक्स ज्यामुळे तुमचं किचन चकचकीत होईल, तेही झटपट आणि अगदी कमी खर्चात. एक, गॅस स्टोव्ह चमकदार करण्यासाठी थोडं बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस एकत्र करून गॅस स्टोव्हवर घासा, तेलकटपणा गायब. दोन, मिक्सरचा वास काढण्यासाठी मिक्सरमध्ये कोमट पाणी आणि लिंबाचा रस, थोडं मीठ घालून तीस सेकंद फिरवा, वास पूर्णपणे नाहीसा होईल. तीन, सिंकमध्ये डाग निघण्यासाठी स्टीलच्या सिंकवर व्हिनेगर आणि बेकिंग सोडा शिंपडा, थोडं घासा, सिंक चकाकेल. चार, कटिंग बोर्डचा वास काढण्यासाठी लसूण कांदा कापल्यानंतर कटिंग बोर्डवर लिंबाचा तुकडा आणि मीठ घासून धुवा. पाच, भांड्यावरील जळके डाग काढण्यासाठी भांड्यात पाणी उकळवा, त्यात दोन चमचे बेकिंग सोडा घाला, दहा मिनिटं ठेवा, डाग मऊ होऊन सहज निघतील. सहा, मायक्रोवेव्ह क्लीन करण्यासाठी एका बाउलमध्ये लिंबाचा रस टाका, थोडं पाणी, मायक्रोवेव्हमध्ये पाच मिनिटं गरम करा, वाफेमुळे डाग सैल होतील आणि सहज पुसता येतील. सात, फ्रीजमधील वास काढण्यासाठी फ्रीजमध्ये एक छोटा बाउलभर बेकिंग सोडा ठेवा, वास नाहीसा होईल. आठ, स्टील भांड्याची चमक परत आणण्यासाठी स्टील भांडी व्हिनेगर आणि पाणी याने धुतली तर एकदम नवीसारखी दिसतील. नऊ, कढईवरील तेलकटपणा काढण्यासाठी कोमट पाण्यात डिशवॉश लिक्विड, थोडं व्हिनेगर घालून भिजवून ठेवा, मग धुवा. दहा, ग्लासेस चमकदार करण्यासाठी ग्लास धुतल्यावर शेवटी थंड पाण्यात थोडं व्हिनेगर टाकून धुवा, ग्लास झगमगतील. अकरा, फ्रीजचा दरवाजा चमकवण्यासाठी दरवाजा किंवा स्टील पार्ट्स ओल्या कापडावर खोबरेल तेल लावून पुसले की लगेचच शायनिंग येतं. बारा, चॉपिंग नाईफवर गंज काढण्यासाठी सुरीवर बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस लावून दहा मिनिटं ठेवा, नंतर धुवा. तेरा, ओव्हनमधील जळके डाग काढण्यासाठी डागांवर baking soda paste, baking soda आणि पाणी लावून रात्रभर ठेवा, सकाळी पुसून टाका. चौदा, स्विचबोर्ड साफ करण्याची भन्नाट ट्रिक. सर्वात आधी एक छोटा कापसाचा बोळा घ्या, त्यावर थोडंसं खोबरेल तेल घ्या आणि त्या कापसाने स्विचबोर्डवर हलक्या हाताने पुसा. यामुळे स्विचबोर्डवरील धूळ, डाग, घाण सहज निघून जाईल. पण अजून एक स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता दुसरा एक स्वच्छ कापसाचा बोळा घ्या आणि त्यावर थोडीशी पॉन्ड्स पावडर टाका, तो कापूस स्विचबोर्डवर फिरवा. बघा काय कमाल होते, तेलकटपणा पूर्ण नाहीसा होतो आणि स्विचबोर्ड अगदी चकचकीत व झगमगीत दिसतो. तर नक्की ही ट्रिक एकदा वापरून पहा. टीप क्रमांक पंधरा, किचन टाईल्सवरचा तेलकटपणा काढण्यासाठी टाईल्सवर व्हिनेगर, कोमट पाणी शिंपडून पुसा, एकदम स्वच्छ होतील.